वांबोरी चारीचे 3 पैकी एक विद्युत पंप नादुरुस्त होता. तीनही पंप चालू केल्याशिवाय शेवटच्या तलावापर्यंत पाणी पोहोचू शकत नव्हतं. त्यामुळे तिसऱ्या पंपाच्या दुरुस्तीसाठी जलसंपदाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला. येत्या 3 ते 4 दिवसात तिसरा पंप सुरू होईल आणि त्यामुळे पाथर्डी तालुक्यातल्या शेवटच्या तलावापर्यंत पाणी पोहोचण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असं आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सांगितलंय. मुळा धरण येथे वांबोरी चारीच्या पंपगृहात रविवारी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी लाभधारक शेतकऱ्यांसह पाहणी केली. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, सुनील पुंड, सुनील लवांडे, राजेंद्र घोडके, संदीप देवकर, दत्तात्रय कोरडे, सुभाष टेमकर, सुरेश बर्फे, विलास टेमकर, मधुकर लवांडे आदींसह पाथर्डी तालुक्यातील तिसगाव, भोसे, सासवड, करंजी, मांडवे, कडगाव येथील शेतकरी उपस्थित होते. याप्रसंगी तनपुरे यांनी याबाबत शेतकऱ्यांना आश्वस्त केलं.
चा तिसरा पंप नादुरुस्त आहे. काही दिवसांपूर्वी कार्यकारी अभियंत्यांच्या दालनामध्ये या संदर्भात बैठक झाली होती आणि तिसऱ्या पंपाची बेरिंग खराब असल्या कारणानं तिसरा पंप बंद होता आणि म्हणून टेलच्या काही पाथर्डी तालुक्यातल्या गावांना पाणी पोहोचणं शक्य होत नव्हतं. फक्त 2 पंपावरती तीनही पंप चालू होणं आवश्यक होतं. त्यावेळेस आम्हाला बेरिंगचं काम एक 8 दिवसात होईल असं आश्वासित करण्यात आलं होतं आणि ठेकेदारांना अजूनही पैशाची तरतूद नाही, तरी देखील ठेकेदारांनी ते काम आपण सर्वांचा आग्रह होता, पाठपुरावा होता म्हणून ते बेरिंगचं काम केलं. परंतु आणखीन एक दोन पुन्हा काही तांत्रिक अडचणी, सिटी वगैरे नव्हतं, खराब झालेलं, त्यामुळं आणखीन दुसऱ्या पार्टला देखील थोडासा वेळ लागला. त्याचाही आम्ही पाठपुरावा केला, अधिकाऱ्यांशी सातत्यानं पाठपुराव्यामध्ये होतो, ठेकेदारांनाही सांगितलं की काय बिलाची चिंता करू नका, तुम्ही काम करा आणि त्यामुळे ते सिटीचं काम देखील चालू आहे. आता फक्त कपॅसिटर बँक बसणं जे की उद्यापर्यंत बसणं अपेक्षित आहे, जेणेकरून उद्या ते फार तर परवापर्यंत या वांबोरी चारी योजनेचा तिसरा पंप देखील चालू होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. तसं बऱ्यापैकी 2 पंपामध्ये साधारणपणे गुंजाळ्यापर्यंत म्हणा किंवा DC2 पर्यंत पाणी तसं गेलेलं आहे. बरेचसे तलाव तिथले भरलेले आहेत, पुढचे देखील काही तलाव पावसाने भरलेले आहेत, परंतु आमचं भोसे असेल, काही प्रमाणात लोहसर असेल, खांडगाव, जोहारवाडी, कडगाव, मोहोज, कवडगाव, निंबोडी या भागामध्ये मात्र तिसगावचं देखील काही तलावामध्ये <clears throat> पाची आंबा तलाव असेल, खारव नाला असेल, इथं मात्र अजूनही पावसाचं प्रमाण कमी, तलाव भरलेले नाहीत, तलाव कोरडे आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांना हा तिसरा पंप चालू होण्याची खूप त्या ठिकाणी आशा होती आणि सातत्यानं आम्ही हा पाठपुरावा करून अधिकाऱ्यांनी देखील सातत्यानं पाठपुरावा केला, ठेकेदारांनी देखील काम केलं आणि आता तिसरा पंप चालू होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. फक्त कपॅसिटर बँक जी की उद्या परवापर्यंत बसणं अपेक्षित आहे, ती काय मोठा अवघड विषय नाहीये. मात्र कधी कधी हे आता जुने मोटर आहेत, जुने पंप आहेत, इतर पार्ट मात्र मिळणं खूप दुरापास्त होतं, कारण आता याचा एखादा पार्ट गेला तर तो बाजारात सहजासहजी मिळत नाही. जुन्या मोटर आहेत, मोठ्या कॅपॅसिटीच्या मोटर आहेत, म्हणून थोडासा वेळ लागला तरी देखील सातत्यानं आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि कुठंतरी त्याला आता यश आल्यासारखं दिसतंय. उद्या परवापर्यंत तिसरा पंप चालू होऊन मी मगाशी उल्लेख केलेल्या सर्व गावांना पाणी पोहोचण्याचा मार्ग मोकळा होईल. त्याचबरोबर आमच्या मिरी लाईनला देखील पाणी तिसरा पंप चालू झाला की काही दिवसांनी तिकडे देखील सोडण्याची व्यवस्था करण्यात येईल. आमचा शंकरवाडीचा तलाव हा कोरडा ठाक आहे, त्यामुळे तिथल्याही शेतकऱ्यांना या वांबोरी चारीच्या पाण्याची प्रतीक्षा आहे. आपण सातत्यानं अधिकाऱ्यांशी संपर्कात राहून सातत्यानं पाठपुरावा करत करत हा मार्ग त्या ठिकाणी केलेला आहे. खरं महाविकास आघाडीचं सरकार असताना कधी इतके कष्ट आम्हाला जरा जास्त पडले नाहीत. सरकार लगेच निधी उपलब्ध करून द्यायचं, पैसे आले की कामं देखील पटपट व्हायची. आता मात्र पैसे उपलब्ध होतील या भरोश्यावर सर्वांनी कामं केलेली आहेत आणि तिकडं देखील माझा पाठपुरावा चालू आहे की यांच्या कामाची वर्क ते देखील मिळणारच आहे. एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर गोदावरी मराठवाडा महामंडळाकडं आपला पाठपुरावा यांचं बिल देण्याकरता तो देखील चालू आहे. आणि म्हणून सर्वांगानं पाठपुरावा करून पाथर्डी तालुक्यातल्या या वंचित राहिलेल्या गावांना पाणी कसं मिळेल याचा सर्व बाजूनी आपला पाठपुरावा चालू आहे. उद्या परवापर्यंत कपॅसिटर बँक बसल्यावरती, आजही आता पंप चालू आहे पण कपॅसिटर बँक नसल्या कारणानं करंट वाढून थोड्याशा ट्रिपिंग येतात, पण तो प्रश्न सुटला की निश्चितपणे या सर्व दुष्काळी भागाला हे वांबोरी चारीचं पाणी जाऊन तिथला शेतकरी निश्चितपणे काहीतरी त्याच्या पदरात पडेल असे आमचे प्रयत्न चालू आहेत.
तर 3 वर्षांपासून ओव्हरफ्लोचं पाणी आमदार तनपुरेंकडून मिळाल्याचं स्थानिक शेतकऱ्यानं सांगितलंय. यासह मर्यादेपेक्षा जास्त पाणी तनपुरेंच्या मार्फत मिळाल्यानं सर्व तलाव भरल्याचं सांगत एका शेतकऱ्यानं तनपुरेंचे आभार मानले.
मी विलास टेमकर, राहणार भोसे. आज आम्ही मुळा धरणावर जे ओव्हरफ्लोचं शेतकऱ्यांना जे पाणी हवं आहे आमच्या पाथर्डी तालुक्यात, तर त्याच्यासाठी आदरणीय आमदार, आमचे लोकप्रिय आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांनी जे बाईकसाठी जे बोलवलं आम्हाला, तर गेली आमच्या भागात पाऊस हा कमी प्रमाणात आहे, तर गेली 3 वर्ष सलग जसं आघाडीचं सरकार आलं, दादांनी ओव्हरफ्लोचं पाणी आम्हाला सातत्याने आमच्या पाथर्डी तालुक्यात देण्याचं काम केलं. आणि आत्ता बी जे ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे आम्हाला, हे दादा आम्हाला प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचतील ही आम्हाला आशा आहे.
सर्व तालुक्याच्या वतीनं दादांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ओव्हरफ्लोचं पाणी हे कधीही मर्यादेपेक्षा जास्त आम्हाला मिळालं आणि या माध्यमातून आमचे सर्व तळे बरोबर ह्याच वर्षी जवळजवळ 100% भरले म्हणायला कुठल्याही प्रकारची शंका नाही.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.